पहिला शूट आम्ही तो रॅलीचाच केला होता. तिथे मला बाईक वगैरे चालवायची होती आणि मी कॉलेजनंतर कधी स्कूटी हातात घेतलीच नव्हती, त्याच्यामुळे मी खूप नर्वस झाले होते की अरे बापरे, आता स्कूटी चालवायची आहे.
हाय, हॅलो, नमस्ते. मी Shubha Jadhav, तुमचं स्वागत आहे Star Media Marathi या चॅनलवर. आपण आलो आहोत लेक माझी दुर्गा या मालिकेच्या सेटवर आणि आज आपण जी बारकी आहे, जी मोठी झाली आहे, तिला आपण भेटणार आहोत. सो हाय पायल, कशी आहेस?
Hi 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 hello.
तर तू बारकी म्हणजे शिवानीचं कॅरेक्टर प्ले करते, सो आम्हाला अ, कशी शिवानी आम्हाला बघायला मिळणार आहे, सांग त्याविषयी.
शिवानी जी आहे ती दुर्गाताई जी आहे तिच्या एक्झॅक्ट अपोजिट कॅरेक्टर आहे. म्हणजे शिवानी खूप बोल्ड, बिनधास्त, बबलिश, मस्ती करणारी, खोड्या करणारी अशी ती मुलगी आहे. ती तिला स्वतःची काही मतं आहेत आणि त्याच्यावर ती ठाम असते. ती दुसऱ्यांच्या ऑर्डर्स घेत नाही, तर ती दुसऱ्यांना ऑर्डर्स देते. सो अशी दादागिरी फुल ऑन करणारी, अशी राड्या वगैरे करणारी अशी ती मुलगी आहे. आणि मला खूप मज्जा येते हे कॅरेक्टर करताना, मी खूप एन्जॉय करते. पहिल्यांदाच असं कुठलं तरी कॅरेक्टर करते आणि पहिल्यांदा म्हणजे माझी ही पहिलीच सिरियल आहे ॲज अ लीड. सो मजा येते आणि थोडासा नर्वसनेस आहे कारण <laughs> पहिलीच सिरियल आहे, बट मजा येते. सगळं खूप छान चाललं आहे आत्ता सध्या सेटवर, त्याच्यामुळे छान वाटतं.
तू म्हणालीस की अ, शिवानी अशी जरा बबली किंवा ऑर्डर देणारी आणि जरा धडाकेबाज आहे, तशी मग पायल पण आहे का?
<laughs> नाही, <laughs> म्हणजे मलाही सेटवर पण सगळे असेच म्हणतात की तुला किती अपोजिट कॅरेक्टर मिळालं ना, म्हणजे जशी शिवानी बिनधास्त आहे तशी मी नाही आहे. म्हणजे मी थोडीशी शांत, काम अशी, मला खूप जास्त बोलायला म्हणजे आवडत नाही असं नाही, पण मी जास्त बोलत नाही किंवा खूप लोकांमध्ये मिसळायला मला थोडासा वेळ लागतो. सो अशी मी आहे आणि माझा एक्झॅक्ट अपोजिट कॅरेक्टर आहे ते शिवानी. सो खरं तर माझ्यासाठी हे खूप चॅलेंजिंग होतं, कारण आणि पहिलीच सिरियल आहे आणि पहिल्याच ह्याच्यात चॅलेंजिंग कॅरेक्टर मिळालं, पण मी ते चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे आणि मी पूर्ण प्रयत्न करते की जशी ती शिवानी आहे तशी ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्यासाठी मी मेहनतही घेते आणि माझा पूर्ण प्रयत्न असेल की त्या कॅरेक्टरला मी पूर्ण न्याय देईन. <laughs>
जेव्हा तुला कळलं की या या मालिकेसाठी, दुर्गासाठी तुला तुझं कास्टिंग झालंय, तेव्हा मग कसं वाटलं? किंवा पहिला कॉल आला की येस, तुम्ही तुमचं का कास्टिंग झालंय, तेव्हा काय होती फिलिंग?
खूप भारी वाटलं होतं, कारण जेव्हा मी ऑडिशन दिली तेव्हाच मी या कॅरेक्टरच्या प्रेमात पडले होते. कारण मला नेहमी असं वाटायचं की यार मला ना कधीतरी असं एक बिनधास्त बोल्ड अशा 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 कॅरेक्टरचं किंवा अशा मुलीचं कॅरेक्टर करायला मिळालं ना तर खूप मजा येईल. आणि मी जेव्हा ऑडिशन दिली तेव्हा मी खूप हंड्रेड पर्सेंटने दिली आणि मी खूप वेट करत होते की यार प्लीज याच्यासाठी सिलेक्शन व्हावं. आणि फायनली जेव्हा मला कॉल आला की तू सिलेक्ट झाली आहे, मग आपण आता सुरू करतो आहे, खूप आनंद झाला होता. आणि घरच्यांनाही ऑब्व्हियसली, कारण पहिलीच सिरियल मिळाली आहे आणि तीही कलर्स मराठी या चॅनलवर आणि इतकं चांगलं प्रोडक्शन, इतकी चांगली स्टारकास्ट, हेमांगीताई, सुशील दादा, त्या सगळ्यांसोबत काम करायला संधी मिळणार आहे. सो एकूणच मी खूप असं सातवे आसमान पे <laughs> अशी होते आणि मजा आली मला आणि मी खूप ग्रेटफुल आहे या ऑपॉर्च्युनिटीसाठी. चंद्रकांत लोकरे आणि समिधाताई या सगळ्यांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली. सो मस्त वाटतंय.
फायनली शिवानीचा चेहरा, मोठ्या शिवानीचा चेहरा रिव्हील झाला आहे. सो जेव्हा अ, तो एपिसोड जेव्हा टी व्हीवर लागला तेव्हा घरच्यांच्या किंवा अ, तुझ्या फ्रेंड सर्कलच्या प्रतिक्रिया काय होत्या?
खूप ऑसम प्रतिक्रिया होत्या, कारण जसं की मी म्हणाले, मी जशी नाही आहे तशी मी स्क्रीनवर दिसते. सो ऑब्व्हियसली सगळेजण खूप शॉक होते. सगळेजण म्हणाले की यार तू नाही आहे अशी, पण तू कशी दिसते अगं स्क्रीनवर, किती छान काम करतेस. घरच्यांनाही खूप आनंद झाला. माझी फॅमिली पूर्ण खूप सपोर्टिव्ह आहे. म्हणजे फक्त माझे पॅरेंट्स नाही तर माझी पूर्ण फॅमिली, माझे कझिन्स, माझे रिलेटिव्स सगळ्यांनी त्यांच्या व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला सगळीकडे स्टोरीज वगैरे टाकून ठेवल्या होत्या आणि खूप चांगला रिस्पॉन्स आला मला. आणि खूप छान वाटते की पहिलाच प्रयत्न केला आहे आणि तोही इतका सक्सेसफुल होतो आहे. सो छान वाटतं आहे आणि अजून चांगलं चांगलं काम करण्यासाठी खूप जोश येतो आहे.
अ, तुझा शूटिंगचा पहिला दिवस किंवा जो जेव्हा तू पहिला टेक दिला होता तो आठवतोय का?
हो, मला आठवतो आहे. आणि म्हणजे मी खूप अशी सिन्सिअर मुलींसारखी कॉल टाईम अशा पंधरा मिनटं वगैरे आधी आले होते आणि रेडी वगैरे होऊन पूर्ण सेटवर गेले होते. आणि आमचा I think पहिला शूट आम्ही तो रॅलीचाच केला होता. सो तिथे मला बाईक वगैरे चालवायची होती आणि मी कॉलेजनंतर कधी स्कूटी हातात घेतलीच नव्हती, त्याच्यामुळे मी खूप नर्वस झाले होते की अरे बापरे आता स्कूटी चालवायची आहे. सो पण मी घाबरले नाही, म्हणजे हां ठीक आहे चल येते आपल्याला स्कूटी. आणि मी ट्राय केला आणि ती जमली आणि माझा पहिला शॉट पण खूप छान झाला. डिरेक्टर सर पण बोलले की हो छान करतेस, मस्त करतेस. सो फायनली मला मला जसा माझा पहिला दिवस हवा होता तसा तो झाला आणि मी खूप हॅपी होते त्या दिवशी.
म्हणालीस की तगडी स्टारकास्ट तुला अनुभवायला मिळते त्यांच्यासोबत काम. सो कसा त्यांच्यासोबतचा एक्सपिरियन्स आहे, म्हणजे हेमांगी ताई असो किंवा सुशील दादा असो, त्यांच्यासोबतचा एक्सपिरियन्स?
खूप छान वाटतं. ते दोघंही खूप असे फ्रेंडली असतात आमच्यासोबत. म्हणजे मला असं कधी वाटत नाही की मी हेमांगी कवी किंवा सुशील इनामदार अशा खूप म्हणजे म्हणजे त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट आहेतच, ते खूप ग्रेट ॲक्टर आहेत. आणि आम्हाला मी इतकी ब्लेस समजते स्वतःला की पहिल्याच माझ्या सिरियलमध्ये मला त्यांच्या त्यांच्यासोबत काम करायला मिळालं. सो त्यांच्याकडनं शिकायला मिळतं आहे. पण आमचं सेटवरचं वातावरण खूप असं फ्रेंडली असतं. ती मला जशी आम ऑनस्क्रीन आम्ही आई आणि मुलगी आमचं जसं रिलेशन आहे तसंच आमचं ऑफस्क्रीनसुद्धा असतं. ती आम्हाला आवर्जून जेवायला बोलवते, ये गं बस इथे, हे बघ हे आणलं आहे आम्ही आज तुमच्यासाठी <laughs> वगैरे, असं आमचं खूप म मजा मस्ती चालू असते. रील्स वगैरे आम्ही बनवायला सुरू केलेत आता. सो मजा येते दोघांचाही, दोघंही आम्हाला खूप समजून घेतात आणि असं वाटत नाही की खूप सिनियर ॲक्टरसोबत काम करते वगैरे. मजा येते, असं प्रेशर वगैरे काही होत नाही, त्याच्यामुळे छान वाटतं काम करताना.
तीन अ, तीन नवीन चेहऱ्यांची एंट्री झाली आहे सिरियलमध्ये, तर तुमची गट्टी कशी जमली आहे?
हो, आमची गट्टी खूप छान जमली आहे. <laughs> जशी म्हणजे तुम्हाला ती स्क्रीनवर दिसेलच अ, पुढे जाऊन. तसंच आम्ही ऑफस्क्रीन पण असतो. आम्ही खूप एकमेकांना अ, मजा मस्ती करत असतो, एकमेकांची खेचत असतो. एकतर आम्ही सगळे नवीन आहोत, त्याच्यामुळे अ, आमचं बॉन्डिंग खूप आधीपासून झालं, म्हणजे ऑडिशनच्या टायमिंगपासूनच आमचं खूप छान छान बॉन्डिंग झालं. त्याच्यामुळे इथे आल्यावर आम्हाला असं काही खूप जास्त मेहनत किंवा अशी अ, अरे हा हा हिरो आहे किंवा ही हिरोईन आहे <laughs> असं काही करावं लागलं नाही. आणि आम्ही सगळे सेम एज ग्रुप असल्यामुळे अ, म्हणजे अ, मी लहान आहे थोडी, पण तरीसुद्धा म्हणजे असं काही खूप अ, कष्ट घ्यावे लागले नाही.
हम्म.
सो आमचं बॉन्डिंग सुरुवातीपासूनच चांगलं आहे, त्याच्यामुळे आमचे सीन्स पण खूप छान होत आहेत आणि जे बॉन्ड दिसायला हवं स्क्रीनवर ते दिसतं आहे. Yes.
So thank you so much, तू गप्पा मारल्यास आमच्यासोबत आणि तुझ्या कॅरेक्टरविषयी सांगितलं. पुढच्या वाटचालीसाठी, पुढे अज- अजून येणाऱ्या एपिसोडसाठी तुला ऑल the best आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much. आमची Serial नक्की बघा, शेवटपर्यंत बघा.
Thank you.
खूप इंटरेस्टिंग विषय आहे आणि I am damn sure की तुम्हाला तो नक्कीच आवडेल. सो रोज बघत जा कलर्स मराठीवर लेक माझी दुर्गा.